AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
कोतुळ, अकोले तालुका प्रतिनिधी अशोकराव शेळके. अकोले तालुक्यातील कोतुळ येथील श्री क्षेत्र कोतुळेश्वरमंदिरात श्रावणी सोमवारच्या पाचव्या महाआरतीचा भव्य सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या महाआरतीचा मान दैनिक समर्थ गावकरी तसेच AVP न्यूजचे संपादक आणि महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे राज्य सरचिटणीस डॉक्टर विश्वासराव आरोटे यांना देण्यात आला. त्यांच्यासोबत सौ परिगा आरोटे आणि ग्रामस्थांनीही महाआरतीत सक्रिय सहभाग घेतला. महाआरतीच्या दिवशी मंदिराची सजावट विशेष आकर्षक ठरली होती. मंदिरातील पिंडीवर फुलांची चादर घालून फळांचा वापर करून भव्य रचना केली होती. मंदिराच्या गाभाऱ्यात दर्शन देणारा विशाल नंदी, फुग्यांनी बनवलेली महिरप आणि सुवर्ण पिंपळ या सर्वांनी मंदिराचं सौंदर्य अधिकच खुलवले. नागदेवता असलेली शिवपिंड, जी इंडोनेशिया आणि ईशान्य भारतात दुर्मिळ आहे, ती या मंदिरात प्रमुख आकर्षण ठरली. भाविकांच्या गर्दीने मंदिर परिसर गजबजून गेला होता आणि ओम नमः शिवायच्या गजराने वातावरणात भक्तिभाव भरला होता. या प्रसंगी हबप नितीन महाराज गोडसे यांच्या उपस्थितीत डॉक्टर विश्वासराव आरोटे त्यांच्या कुटुंबियांसह ग्रामस्थ आणि पत्रकारांचा शाल श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी अनेक ग्रामस्थांनी मंदिर व्यवस्थापनात योगदान दिले. महाप्रसादाच्या अन्नदानासाठी फळे आणि फुलांचे योगदान देणाऱ्या ग्रामस्थांची यादी मोठी होती. बालवारकरी विद्यालयाने महाप्रसादाचे वाटप केले आणि वारकरी टीमने मंदिर परिसराची स्वच्छता करण्याचे कार्य समर्थपणे पार पाडले. श्रावणातील पाचव्या सोमवारचा योग जो 72 वर्षांनी आला होता, त्याला विशेष महत्त्व होते. अगस्ती ऋषींच्या पदस्पर्शाने पावन झालेले हे मंदिर अत्यंत पुरातन आहे. पांडव प्रताप धर्मग्रंथात कोतुळेश्वराचा उल्लेख कुंतलेश्वर नावाने आढळतो, ज्यामुळे येथे महाराष्ट्रभरातून भाविक दर्शनासाठी येतात.